Chalisgaon शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री पोलिसांनी एका क्रूझर वाहनातून तब्बल बत्तीस किलो गांजा जप्त करत चार आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत अंदाजे तीन लाखांचा गांजा व बारा लाख रुपये किमतीची क्रूझर गाडी असा पंधरा लाखांचा एकूण ऐवज पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पोलीस गस्ती दरम्यान रात्री तीन वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. आरोपींमध्ये राहुल अख्तर सिंग, रवींद्र व पहाड सिंग सर्व राहणार जिल्हा धुळे यांचा समावेश आहे. यापूर्वी बुधवारी चाळीसगाव शहरातच सात लाखांचा गुटखा पकडण्यात आला होता. अवघ्या काही तासातच दुसऱ्याच रात्री मोठ्या प्रमाणात गांजा सुद्धा पकडल्यामुळे अंमली पदार्थ तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक अमित मनेड यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव पोलिसांनी केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.